मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो तुमचं Fun Rich Farm या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ सुरू करण्याआधी थोडंसं आभार प्रदर्शन करायची माझी इच्छा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या रिस्पॉन्समुळे आणि तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या सजेशन्समुळे आज आपण थोडेसे काही बदल केलेले आहेत. ते म्हणजे असे की हा स्टुडिओ थोडासा बदललेला तुम्हाला दिसत असेल. त्याचबरोबर आपल्यामध्ये आज एक माईक आला आहे, त्यामुळे माझा आवाज तुम्हाला स्वच्छ आणि स्पष्ट येत असेल याची मला खात्री आहे. तर या संपूर्ण सजेशन दिल्याबद्दल संपूर्ण मित्रपरिवाराचे माझ्याकडून खूप खूप धन्यवाद आणि असेच सजेशन आपण वेळोवेळी मला देत राहा आणि हे चॅनल आपण असंच अपग्रेड करत राहू. तर वेळ न घालवता सुरू करूया आजच्या आपल्या पॉडकास्टला. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमचं तुमच्या आवडत्या या फेक पॉडकास्टमध्ये. आज आपल्याकडे एक खास पाहुणा आलाय. हा पाहुणा कोण हे जाणून घेण्याआधी आपण थोडीशी पार्श्वभूमी ऐकूया. मित्रांनो, प्रेमामध्ये केसेस झालेले लोक तुम्ही बघितले असतील आणि केस लढवता लढवताच प्रेम झालेले लोकसुद्धा बघितले असतील. पण प्राण्यांच्या केस लढवणारा वकील कधी बघितलाय? प्राण्यांच्याही केसेस असतात असं कधी ऐकलंय? तर आज या प्राण्यांच्या केसेस लढवणारा वकील आपल्याकडे आलाय. वेळ न घालवता आपण, ठीक आहे, माझ्याला अच्छा बर ठीक आहे ठीक आहे, जा. ते बॉन्डचं तेवढं लक्षात ठेव, ते बॉन्ड येताना घेऊन यायचं आणि फीस घेऊन ये माझी. हा <laughs> नमस्कार नमस्कार सर. हा कोण? हा क्लायंट होता माझा. त्याचा एक वेगळा जटिल प्रश्न आहे, तर त्यावर ते जरा डिस्कस करायचं बाकी. मी त्याला सांगितलं की ऑफिसला येऊन भेट म्हणून. त्याच्या आणि दुसऱ्या कोंबड्याचे कोणाचं तरी भांडण झालं, त्याबद्दल जरा त्याचं ते मॅटर आहे ते सॉल्व करायचं आहे. <laughs> बापरे बाप, प्रचिती तर आलीच असेल तुम्हाला. इतकं बिझी शेड्यूल असताना सर आपल्याला वेळ देतात, त्याबद्दल सर तुमचे खरंच खूप धन्यवाद. सगळ्यात आधी तर तुमचं धन्यवाद की तुम्ही मला या कार्यक्रमात बोलवलं. तर मला तुमच्याकडून तो कुत्र्याचा भो भो किस्सा ऐकायचा आहे, त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा ना. Correct correct. तर तो किस्सा असा की कुत्रा एका शेजाऱ्याच्या दारात जाऊन असं बोलत होता. मग मला सांगा, असं बोलल्यानंतर कोणाला चांगलं वाटेल? प्रत्येकाला वाईटच वाटेल ना. म्हणून त्या माणसानं त्या कुत्र्याच्या मालकावरच केस ठोकली. मी म्हटलं मी आहे. Why are you in trouble? I am here to solve your trouble. मग मी त्याला बोललो की ही केस आपण कोर्टात लढूया, कायद्यानिशी लढूया. जसा माणसाला व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे ना, तसा प्राण्यांना सुद्धा व्यक्ती स्वातंत्र्याचा, सॉरी, प्राणी स्वातंत्र्याचा अधिकार आहे हो. तो भुंकला म्हणजे तो त्याच्या भावना व्यक्त करत होता ना.
त्याला तुम्ही रोखू शकत नाही. मी असा युक्तिवाद केला तिथे. हां, मग काय, जज साहेब मला बोलले, <laughs> जज साहेब मला बोलले की तुम्ही ही जी केस आहे ती कुत्र्यांच्या कोर्टात चालवा. अहो, शेजारी कुठे येते कुत्र्यांच्या कोर्टात? <laughs> आणि अशा रीतीने ती केस सॉल्व्ह झाली. अरे तो कुत्रा मला नंतर येऊन बोलला, तो मला बोलला वाऊ वाऊ. कळालं तुम्हाला? हां, हो हो, wow wow बो बो. What is the meaning of bo bo? Thank you, thank you. अरे बापरे, वा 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 सर, खरंच किती अवघड आहे ना हे सगळं. ते जरा जटिल आहे, थोडंसं समजायला अवघड आहे, पण कालांतराने तुम्ही त्यांच्या सहवासात राहिलात की तुम्हाला ते कळायला लागतं. बरं बरं, किती छान. म्हणजे बरं सर, मला तुमच्याकडून तो तो किस्सा ऐकायचा आहे, तो मांजरीच्या पंजावाला तो किस्सा आम्हाला सगळ्या प्रेक्षकांना सांगा ना प्लीज. मांजरीचा पंजा, करेक्ट. मांजरीच्या पंजाची गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे. एक कॅट लवर आहे, कॅट लवर माझा क्लायंट होता. तर मुळात कॅट लवर तो होता फार, मांजर फार दयाळू होतं, ते दयाळू मांजर होतं. ते शेजाऱ्याच्या घरात जाऊन एकदा दूध पिलं. मग त्या शेजाऱ्याने डायरेक्ट त्या मांजरीच्या मालकावरच केस ठोकली की माझं दूध चोरीला गेलं. मग म्हटलं मी आहे, अशा केसेस मी नाही तर कोण. मग ती केस माझ्याकडे आली आणि मग मी सांगितलं, कोर्टात युक्तिवादच केला मी डायरेक्ट. मी म्हटलं जशी बायको असते ना, जशी गर्लफ्रेंड असते ना, तशीच मांजर, स्वतःच्या मर्जीची मालकीन. तिच्यासमोर कोणाची मर्जी नाही चालणार, ती स्वतःच्या मर्जीची मालकीन. मग मी म्हटलं तिने जर तुमच्या घरातलं दूध पिलं तर त्यासाठी माझा क्लायंट हा गुन्हेगार ठरत नाही. ती स्वतःच्या मर्जीची मालकीन, तिला वाटलं तिने पिलं. <laughs> हो मग काय, ओ जज साहेब मला बोलले, फार भांडले मला जज साहेब त्यावर. ते मला बोलले की असले केसेस घेऊन येत जाऊ नको माझ्याकडे, कोर्टात मांजरीला हजर करा तर ही केस पुढे जाईल. मग मी म्हटलं त्यांना, मी म्हटलं मी तिला विनंती करेल, तर ती येईल का नाही हे तो तिचा स्वतःचा प्रश्न राहिला, कारण की ती स्वतःच्या मर्जीची मालकीण. आणि मग ते मीच त्याला सांगितलं शेजाऱ्याला की बाबा तू काय कर, 1 लिटर दूध मांजरीला दान केलं बाबा असं समजून ही केस रफादफा करून मिटून टाक. आणि तशी ती केस मिटली.
हो. आणि विशेष मांजर मला त्या केसच्या निकालानंतर येऊन भेटली. ती मला काय बोलली असेल? ती मला बोलली म्याव, म्याव असं बोलली. तुम्हाला कळालं म्हणजे काय? हो, thank you. नाही नाही, अहो म्याव म्याव म्हणजे म्याव म्याव. What is the meaning of म्याव म्याव? चालेल ना तुमच्या चॅनलवर बोललं तर चालेल ना अपशब्द? अहो तिने त्या शेजाऱ्याला शिव्या दिल्यात. अरे बापरे <laughs> बापरे बाप. नाही नाही, ओके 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 ओके, राहिलं राहिलं राहिलं. येस येस, टॅलेंट आप में कुस कुस के भरा है सर. आणि सर मुळात एक ठेवणीतला किस्सा असतोच की एखाद्याकडे, तर ठेवणीतला किस्सा आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा. अशा काही इंटरेस्टिंग केसेस आहेत, हे खास तुमच्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठीची केस आहे. तर असंच मी एका खेडेगावामध्ये गेलो होतो, कृषी पर्यटनासाठी मी गेलो होतो. कृषी पर्यटनाला जेव्हा जात होतो तेव्हा त्या गावात मला एक माणूस आला, क्लायंट, तोच माझा क्लायंट. तो बोलला की आमचा जो टॉमी आहे तो टॉमी म्हणजे त्यांचा गाढव, गाढवाला टॉमी म्हणतात. तर टॉमीमुळे आमच्यावर केस पडली बाबा. तर मी म्हटलं मी आहे की, मी कशासाठी आहे? तर मी म्हटलं त्याला का, तर त्याने असं त्या शेजाऱ्याने असं सांगितलं होतं की हा गाढव म्हणजे टॉमी माझ्या शेतातलं पीक खातो, म्हणून मला ती केस त्याच्या मालकावर ठोकायची. मी म्हटलं की नाही, युक्तिवाद केला मी. मी म्हटलं गाढव म्हणजे टॉमी हा सामाजिक कार्यकर्ता आहे, स्पष्ट बोललो. गाढव हा सामाजिक कार्यकर्ता कसा, तर तो जर एखाद्याच्या शेतातला पीक खातो तर तो तिथं खतसुद्धा टाकतो. आणि अशा प्रकारे मग मी ती केस सॉल्व्ह केली. जज साहेब तर त्या दिवशी माझं खूप भडकले, मला म्हटले की तुझं लायसन्सच रद्द करून टाकतो. मी म्हटलं नाही, असं करू नका, असं करू नका, मला ह्याच्यावर काहीतरी शिक्षा द्या वाटलं तर, पण मला ही केस सॉल्व्ह करू द्या, बिचाऱ्या गाढवावर अन्याय नको, म्हणजे टॉमीवर अन्याय नको. आणि मग मला जज साहेबांनी त्याच्यावर सांगितलं की मुळात तुला त्या गाढवाच्या 2-3 लाथा पाहिजे. अरे बापरे <laughs> बापरे बाप. <laughs> आणि बघा, अशा प्रकारे ती केससुद्धा सॉल्व्ह झाली माझ्याकडे. तर असे सगळे किस्से आहेत आणि छान वाटतंय. हो सर, ऑर्डर काय? ऑर्डर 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 कसली इथं? कशाची ऑर्डर? ऑर्डर म्हणजे ऑर्डर ऑर्डर ती नाही, ए विचारतायत तुम्हाला काय हवं आहे का म्हणून. सांगा काही पण. अच्छा, मला नाही नको, चहा चालेल. येस, बजेट वाढलेलं दिसतंय. <laughs> येस. आणि हो, धन्यवाद, तुम्ही मला बोलवलं इथं त्याबद्दल तुमचे फनरिच फार्मचे आणि तुमच्या या पॉडकास्टचे खूप खूप धन्यवाद खरंच मी देतो आणि माझी रजा घेतो, कारण की मला आता एका माकडाच्या केसवर काम करायचं आहे. आता कोंबडा तर गेला, तर पुढच्या वेळी येईल. जर तुमच्या प्रेक्षकांना वाटलंच असेल माझे किस्से ऐकायचे आहेत तर मी पुढच्या वेळी नक्की माझे काही किस्से घेऊन येईल. <laughs> चहा सांगून आंबा आला. नाही नाही सर, तुम्ही काही पण सांगा, आम्ही आमच्या पद्धतीनेच देतो. छान आहे आंबा. हे जे झाड आहे ना, ह्या झाडाचाच हा आंबा आहे. अच्छा, वा वा, गोड आहे. बघा, ज्यांना कोणाला पॉडकास्टमध्ये यायचं असेल त्यांचं स्वागत आहे. हा बघा, वा वा वा. चला येतो. वा मित्रांनो, कसा वाटला हा पाहुणा आणि कशा वाटल्या केसेस, कसे वाटले प्राणी? मित्रांनो, कसा वाटला हा भाग? तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या पुढचा भाग जर तुम्हाला ऐकायचा असेल तर तसंही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एन्जॉय करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.